Hello, good morning. आता सकाळचे 7 वाजले असत आणि हय मस्त पाऊस पडता. तर आम्ही जातो आता फिराक. तर सगळी तयारी केली, मेन म्हणजे हेल्मेट, दोघांनी हेल्मेट घेतली असत. जा जा सामान लागतला आमका आता आम्ही केचवामध्ये घेतलं आणि आम्ही आता निघतो. तर आम्ही खंय जातो सागर सांगतीत. अहो, खंय जातो?
मान्सून ट्रिप कुठे ते सांगत नाही. वृषालीची पहिली मान्सून ट्रिप.
<laughs> माझी पहिलीच ट्रिप असा ही आणि माका सागर घेऊन जातं. बरेच ट्रिप प्लॅन केले होते, पण काही कारणास्तव ते कॅन्सल होत होते होत होते. बरेच संडे आम्ही कॅन्सल केला, पण ह्या टाइमला म्हटलं जाऊयाच. तर आज मस्त पाऊस पण हा, मस्त मौसम असा. तर आम्ही आता निघालो. खंय जात होता तुमका नंतर कळातच, त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. पाऊस पडलो आणि यांका बाहेर येऊचो ताल इलो हा. चल मासे पकडू. काय हो, चला गांडूळ इले मासे पकडू.
जसा आम्ही वाशीचा ब्रिज क्रॉस केला तसा पावसाचा जोर अजूनच वाढत होता. मग या पावसाची मजा घेत, हे धुकं, हे डोंगर बघत बघत आम्ही पनवेलला पोचलो. तिथे पंचमुखी मारुतीचं दर्शन घेतलं आणि मारुतीसारख्या आमच्या वाट बघणाऱ्या एका मित्राला आम्ही सोबत घेतलं आणि थेट खोपोलीच्या दिशेने निघालो. अंगावर पांढऱ्या ढगांची चादर घेऊन झोपलेले हे ढग आणि त्यांना जोरदार मारा करून उठवणारा हा पाऊस, ही दृश्य बघत बघत आम्ही जुन्या मुंबई पुणे रस्त्याची वाट धरली.
असं वाटतं की आम्ही डोंगराच्या कुशीतच इलो. आम्ही इलो खोपोली गगनगिरी महाराज मठ.
खोपोलीच्या वरच्या भागात म्हणावा तसा पाऊस झाला नसल्याने या शेजारून वाहणाऱ्या नदीला जेमतेम पाणी होतं. मग आम्ही गगनगिरी महाराजांचं दर्शन घेतलं, त्यांचा आश्रम थोडाफार फिरलो, आजूबाजूचा परिसर बघत बघत शेवटी आम्ही महाराज ज्या ठिकाणी तपश्चर्या करायचे त्या ठिकाणी जाण्यासाठी निघालो.
वाटेत आम्हाला ही गोशाळा दिसली. इथे बऱ्याच वेळेला हे असे लहान लहान गायींची बाळं असतात. आमच्याकडे त्यांना पाडा किंवा पाडी म्हणतात. तर यावेळी थोडे मोठेच होते आणि गायींना सगळ्यांना वाटतं चरायला घेऊन गेले होते. मग आम्ही थोड्या वेळ यांच्यासोबत खेळलो. फॅमिलीची आठवण येते.
आम्ही आता जातो तिकडे वरती, जिथे
ज्या ठिकाणी महाराज तपश्चर्या करायची.
हा, ज्या ठिकाणी महाराज तपश्चर्या करायचे. असा ट्रेक करत गोल फिरा तिथे जायचं असं.
हिचा पायऱ्यांवरचा व्हिडिओ करण्याच्या नादात मी स्वतः 4-5 पायऱ्या मोजणार असतो. तुला बोलतो. रविवार आणि सगळ्यांसाठीच सुट्टीचा दिवस असल्याने महाराजांच्या दर्शनासाठी बरीच गर्दी जमली होती. देवा, आमच्या सगळ्यांचे नंबर हळूहळू लागतं. आमच्या दिवा एक राहुलो, त्याचा एक नंबर लवकर लागान दे, पुढच्या एक जोड्यान येऊन दे का.
पडली आणि ना चहा चुपडी झाली बाबांच्या मोबाईल. सागरला रोज काकडी आणि गाजर पाहिजे ना, बरोबर.
हॅलो, आता आम्ही चाललो खंडाळ्याच्या घाटात ना लोणावळ्यात.
खंडावळा, लोणावळा.
खंडाळा, लोणावळा, कोल्हापूरचा पन्हाळा.
कोल्हापूरचा पन्हाळा.
मालवण, गोवा आणि काश्मीरला.
कुठं कुठं जायचं फिरायला ओ सागर? खंडाळा. आम्ही आता खंडाळा घाटात असो. आमचे बघा हे दोन रायडर, हे तर पट्टीचे रायडर.
तो स्पायडर, स्पायडर.
रायडर कमी, स्पायडर जास्त.
जाळी विकतात जाळी. आणि त्या जाळ्यात अजून अडकाच नाही आपण. होय तो कोण अडकात, कोण लगीन करेल त्याच्याबरोबर? बघ बघ कशी वेळ चालता. तुझी चाल कुरु कुरु, तुझे केस डाव्या डोळ्यावर वाटते ढळली. जशी मावळत्या उन्हात
केवड्याच्या बनात नागिन सरकली. Hey, let's go Lonavala.
दादा, लोणावळा हा रोड जातो ना?
हा, बहुतेक खाली उतरायला.
हो, चुकीचं टर्न घेतलं होतं आम्ही, तिकडे खालती गेलो. आमचे सहकारी इथे, आमचे सहकारी हे बघा इथे वाट बघत थांबले. तो इकडनं वाटान बघी होतो. खूप उशीर झालो ना. इथे यांची गाडी गेली, गाडी खाली कशी गेली?
गटरात नाही येतात ते, प्रेशर.
दोन गाडी असे दिसले. आज खरंच खूप मस्त वातावरण असा आणि इकडे तर धुक्या पसरला पावसाचा. आणि मेन म्हणजे खूप दिवसांनी मुंबईत पाऊस असा. आणि मेन म्हणजे आज सागरला सुट्टी असा. ओ my God, धुक्याची चादर. सगळीकडे धुक्याच धुक्या. मस्त धुक्या पसरला. असा वाटता की आम्ही आंबोली कशी. शपथ, सेम आंबोली मारे.
राजमाची ना रे. हाय.
त्यानंतर आम्ही दोघे गेलो होतो खंडाळा तलाव पाहण्यासाठी. म्हणजे इथे बोटिंग वगैरे असं बरंच काही असल्यामुळे आम्ही मुद्दाम इथे थांबलो होतो.
खंडाळा तलावावर मला भेटले हे माझे सबस्क्रायबर. आम्ही खूप सारे फोटोज वगैरे काढले. माझ्या सबस्क्रायबरना भेटून मला खूप छान वाटलं.
अगर थांब रे बाई बाई.
तू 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 विसरलास मी सागरची बायको आहे.
ह्यो म्हणता माझीच लाल आणि समोरून असे कोण कोण लाल जात. आणि चार पाच जण गेले जा म्हटलं समोर. उडी मार नकोस, फोटो काढायचे.
जर समजा आपण पाण्यात पडलो तर काही झालं, आपण बुडालो तरी चालेल, पण लाईफ जॅकेटला सुरक्षित कसं ठेवायचं याचं ट्रेनिंग मी वृषालीला दिलं.
आम्ही आता असो खंडाळा तलावावर आणि आम्ही आता बोटिंग करतो.
तिकडून यायचं ना परत.
बसलात?
ये. बसली. चल.
तुझ्याकडून मार, तुझ्याकडून मार. हा, ठोकू नको.
ओ घाणेकर, तू एक आणि हाफ स्ट्रोक इंजिन,
<laughs>
पॉवर पुरत नाही इंजिनची.
माझ जरा वजन मिसमॅच झाला, त्यामुळे थोडे वेळ लय कलांडता लवाणता.
ती बोट अशी झाली.
हडे हडे हडे.
काय चालतंय की नाही बोट?
अशी अशी सैक करून जाव कोई ना, आणि अशी सैक करून गेली ना तर डोंगरापर्यंत जाऊ गई अशी.
हा, हळू मार पॅडल, अजून लय फिरायचा हय, तर अर्धी एनर्जी गेली. हा, हे बघ, हळू मारला की फायदा. डिग डिग डिग.
खवारू.
तर ऐका ना, माका ना पेवाक येत नाही, तुमका माहित असा. हा.
म्हणून तुका जॅकेट पण मी फॉल्ट दिलं.
<laughs> समजा मी पडले आणि बुडत असले तर काय करशात तुम्ही? हा.
या प्रश्नाचं उत्तर खूप कठीण आहे ना.
स्पीचलेस.
कमेंट मध्ये येतीत ना उत्तर ती बघ.
<laughs> सांगा, माझा जीव धोक्यात. हे कोणी उडी मारली?
मारांदे, तू पॅडल मार तिकडनं, बोट या साईड अशी अशी होत.
मग माझ्याकडनं जास्त पॅडल हे होता म्हणून तुम्ही तुमच्याकडनं हे करा.
मी गेर.
<laughs> गिरटा का अहो पाय जरा मोटर बिटर काहीतरी होई होती आमका असा झुम झुम करून फिरू गया होता की ना.
बघ तर 100 रुपये घेतले आणि तंगडी आमकाच ताणूची होत.
ना तर का आपणच हातपाय हलवा.
पॅडल मारू एक माणूस होय.
व्यायाम करीत नाही ना, सायकल चालवा.
पॅडल मी 10 वेळा मारते आणि बोट 1 फूट पुढे जातात. चल तुका मंदिरात फिरून आणते मी. डबो घेतलं ना, संध्याकाळी रात्र होतली जाऊ.
कशा माझ्याकडे तर पुऱ्या माझ्याकडे ATM
आधी माहिती असतं तर हेच डबो बिबो घेऊन येलो असते. ATMचा काय संबंध? डबो घेतलाय काय विचारलंय तुका मी.
ATM माझ्याकडे हॉटेलात बाजूच्या.
मग असलं फालतू जोक मारशील तर परत बघ. ATM.
हा फिरा केलं आणि डबो घेऊन ये म्हणजे त्या जवानच करा. नुसता डब्याचा पडला. आणि आज मी पावसात भिजलोय आणि वायचं एकदा शिंकलंय तर हे म्हणतं काय आता सोमवारी डबो बंद, म्हणजे तरी पण हेंगा डब्याचा पडला.
तलाव काय धुव आहे ना,
या एक दिवस शनिवार रविवार सुट्टी काढून आणि धुवा.
वास येत अरे पाण्यात. दे इकडे. अरे हात मोबाईल दे, मोबाईल दे.
माका वाटलं की सागर इतके रोमॅन्टिक कधीपासून झाले, माका वाटलं हात मागत, मोबाईल माग.
मार पॅडल. कसं वाटतंय?
खूप छान वाटत.
दमलं?
तुमची बायको दमणार नाही, तिकडे गावात सायकल बिकल डोंगर कडे चढा निल्ली असा, आमका थका बिका काय.
मार मग तूच पॅडल.
कितके वाजले? चला असे जाऊया.
फिरव या या फिरव.
कडे फिरवायचा.
ऑटोमॅटिक पॅडल माझा.
हो आणि अरे बायको मरता तंगडे मारून मारून त्याचा काय नाही.
एकाच ऑटोमॅटिक हा म्हणतोय.
श्रुती.
हा सागर.
<laughs> तुका एवढ्या स्क्रिप्ट मध्ये नव्हता या. थंय समोर आमचो मित्र बसलो हा.
ना, टकलेक हात लावून बसलो बिचारो, टेन्शनात दिलो.
त्या मूर्तीच्या पाठीमागे.
टकलेक हात लावून बसलो हा.
मग जवळ जाऊन दाखवतो. घाणेकर.
गाणेकरांका दिसायचं नाही.
दिसले?
ना, पुरी जातात ना.
हा, तो बघ, तो बघ.
थांब ना सागर.
हा, ते बघ, तंगडी दुखली.
काय तंगडी दुखली? 2 मिनिटं असंच अजून.
हो, थंय लहान उतरावर 2 मिनिटं.
हा, बाय बाय. चला, टाइम संपलो, पैसे संपले आमचे.
रिचार्ज संपला.
<laughs> वा ड्रायव्हर वा.
हा एकदम परफेक्ट लागत आहे. आणि हा आहे सुप्रसिद्ध मिसिंग लिंक प्रोजेक्ट. त्याचं काम अजून चालू आहे. खूपच उंचीवर बांधतात. आणि आपला हा एक्सप्रेस वे नवीन आणि हा जुना. काका.
आता आपण काय जातो सांग?
जाई जर का बॅग लावून काका मुंबई.
चला शाळेत.
मुंबई.
तर आता आम्ही जातो आमच्या वहिनींकडे, म्हणजे माझ्या मोठ्या जाऊबाईंकडे ना.
हो, श्वेता वहिनी, खोपोलीवाले. Bye bye.
Same म्हणजे सेम माका आंबोली वाटतं. मुंबईक येऊन पण मी आंबोलीचो फील घेतोय.
आंबोलीत फरक काय? आंबोलीत वर झाडात आणि खाली पण झाडा आणि खाली सिटी.
हा. मुंबईक येऊन जरा माका गावचो, आमच्या कोकणाचो फील इलो. कुठे आहे वहिनींचं हे? एवढे साप आढळतात इथे?
चल बघ.
हो.
एवढं इथे भेटतात.
बाई.
सरकारने काय मेंटेन केलं ते बघ.
वाव, काय भारी वाटतंय. पोचलो.
हो. हा तर.
सागरला त्यांच्या भावाचंच घर माहित नाहीये, शोधतोय आम्ही. <laughs> लोकांच्या घराकडे नेऊन थांबवल्यानी. वळंजू वळंजू कुलकर्णी खय दिसणारच नाही. माटे शिंदे.
कुठे गेला राहायला?
कुठे गेले दादा? तुला माहित नाही?
आलो जरा तुला गंमत.
का आलं? कुठे फिरतोय? ओ my God, इथे हेलिकॉप्टर उतरत.
हो.
आई शपथ, काय प्लेस आहे.
आणि इथे जिम बिम आहे वरती, टेनिस कोर्ट आहे, बॅडमिंटन कोर्ट आहे.
वहिनी बाहेर थांबतायत. हा हा हा, त्या बघ वहिनी. <laughs> दोनदा फिरून आले. चला, वहिनींना आणि आमच्या छोट्याशा भारवीला भेटून आम्ही आता चाललोय एका शिव मंदिरामध्ये. तर आता आपण डायरेक्ट भेटू मंदिरात. बाय.
ड्रायव्हर बदली गेलो आम्ही जरा, गाडी पण चेंज. हळू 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 हळू. अरे ड्रायव्हर, नवीन ड्रायव्हर जरा गाडी पेटवता. लायसन पनाड्या वाजता हल्ली. चला, कडे कडे चला. आणि काय घेते?
बाय. चला, परत मुंबईत चला. खूप मोठो ढग इलो असा. ह्यो जर गळलो तर तासभर तरी पाऊस लागत. आता आमका जाताना भरपूर पाऊस होतो, पण येताना काय तेवढंच नाही, म्हणजे अजिबात.
आता घरात जाताना भिजवता वाटतं आमका. जसजशी पुढे येत आहोत तसतशी आम्ही ढगाच्या पोटाशी जातो. असं वाटतं की एकदम त्याच्या जवळच चाललो. बापरे, एवढं ढग उठतात. आम्ही अशा प्रकारे मी परत एकदा मॅप चुकवलेलो असं आणि सागर खूप तापले असत, कारण त्यांका मी घुमवलंय. तर आता त्यांकाच सांगितले तुम्हीच बघा आणि तुम्हीच काय ती गाडी चालवा, माका कळणार नाही. खालना जायचो आता तर चुकान मी ब्रिजवरनं घेऊन येले. 175 किलोमीटरचो प्रवास करून आता आम्ही घरा गेलो. एक सिग्नल मी चुकवलंय आणि एकदम गल्ली गल्लीत ना 10 मिनिटं आमका बोर्डाचा लागला. तर सागर माका बोलत होते की खयचे खयचे गल्ले तुझ्यामुळे बघूचे लागतात. म्हणजे 10 मिनिटात आम्ही घरा पोचणार होतो, तर एक टर्न चुकीचो घेतल्यामुळे आम्ही 10 मिनिटं आमका फिरायचा लागला. तर महादेवाच्या मंदिरात आम्ही नाही जाऊ, कारण ता 10 ते 15 किलोमीटर आतमध्ये होता आणि आमच्या दोन्ही ड्रायव्हरांका झोप येऊक लागली, म्हणून आम्ही थोडासा पुढे इलो, कॉफी पिलो. नंतर मग तो प्लॅनच कॅन्सल केलो आणि मग आम्ही डायरेक्ट आता घरा गेलो, कारण लेट होणार होता. तर असो तो आजचो दिवस खूप मस्त. चला, बाय बाय.